43 वर्षीय शेतकरी संजय जाधव हा ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतात रोटा मारत होता. शेताची मशागत सुरू होती. सकाळची वेळ असताना बांधाजवळ ट्रॅक्टर गेला असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अहमदनगर जिल्ह्यात ही घटना घडली आहे. संजय सीताराम जाधव राहणार दरडगाव थडी असे मृत शेतकऱ्याचे नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की संजय जाधव हे सकाळी घरातून शेतात रोटा मारण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन बाहेर पडले होते. उन्हाळा असल्याने सगळीकडेच शेतीची मशागत करण्याची कामे सुरू आहेत. याच दरम्यान शेतकरी संजय जाधव हे देखील ट्रॅक्टरने ते शेतात रोटा मारत असताना अचानक ट्रॅक्टरचे चाक बांधावर जाऊन ट्रॅक्टर जोरात पलटी झाला. त्यामुळे संजय जाधव हा शेतकरी ट्रॅक्टरखाली दबला गेला. या घटनेची खबर मिळताच परिसरातील शेतकरी यांच्यासह काही तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जेसीबीच्या साहाय्याने ट्रॅक्टर बाजूला घेत दबलेल्या संजय जाधव या शेतकऱ्याला बाहेर काढले. उपचारासाठी राहुल येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी आंबरे यांनी संजय जाधव यांची तपासणी केली, परंतु उपचारापूर्वीच ते मृत झाल्याची त्यांनी माहिती दिली. दुपारच्या वेळेत राहुरी येथे शवविच्छेदनानंतर संजय यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. संजय जाधव यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, बहीण भाऊ असा परिवार आहे.